नमस्कार मंडळी, GujarRandhak में તમારું स्वागत है। आज आपण बनाडसू उपवास स्पेशल साबुदाणा वडा। हवडा परफेक्ट साबुदाणा वडा साने केवाना की बाहेर ते एकदम क्रिस्पी રહેશે અને વચમેથી एकदम मस्त फुगेला અને मऊ રહેશે। અને खूपदा असं होतात की साबुदाणा वडा तळान त्या फुटी जात, तो ते नाही થવું જોઈએ, म्हणून या हुए एक ट्रिक शेअर करेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवट सुधी पूरो देखोजो। चलो तो पै हावडा आपण झटपट एकदम कुरकुरीत અને टेस्टी साबुदाणा वडा बनाई लेसू। व्हिडिओने सुरुवात करायची। यावे साबुदाणा वडा बनावण करता 1 कप साबुदाणा लैला आहे। 250 ml जे कप आवत ते कपना मेजरमेंटથી यावे 1 कप साबुदाणा लैला आहे। हावडा आपण साबुदाणाने पाणी लाखीने 2 ते 3 पाणीથી एकदम स्वच्छ धुई लेसू। साबुदाणा आपला या धुवाय जेला आहे। हावडा आपण तिना में पाणी लाखी लेसू। साबुदाणा भिंजावण करता साबुदाणा भिंजाईने उच्च एकदम थोडंसं पाणी रहे એટલું જ આપણે પાણી લાખવાનું आहे। અને હાવડા आपण साबुदाणाने कमीत कमी 4 तास आणि जास्तीत जास्त पुरी रात पण साबुदाणा भिंजा तो खूप सारू। हावडा साबुदाणाने आपण भिंजाने मुकी देसू। या हुए 2 बटाटा लैला आहे तिने आपण बाफी लेसू। आणि या हुए 1/4 कप शेकेला शेंगदाणा लैला आहे, त्यांनी थोडाफार साल काढीने आपण मिक्सर में एकदम जाडसर कूट कर लेसू। वो बारीक नहीं कूट करानु, थोडंसं जाडू रही तरी पण चालच। 1/4 कप शेंगदाणाનું આપણે या अर्धो कप शेंगदाणाનું कूट तयार થયેલું आहे। આપણા या साबुदाणा एकदम परफेक्ट भिंजाई जायला आहे। તમે देखी શકો છો एक एक दाणो एकदम मोकळो ને હેઠળ પાણી વગેરે સુદ્ધા નહીં મળે, एकदम परफेक्ट આપણા साबुदाणा या भिंजाई जायला आहे। તમે देखी શકો છો કે હાથથી आपण दाबी तो पट्टू साबुदाणा एकदम व्यवस्थित स्मॅश થઈ રહे। तिने आपण एक छोटा तरबान में काढ लेसू। आणि हावडा या 2 बटाटा में ते आपण दोनच बटाटू लई लुये। कपना मेजरमेंट 0.75 कप आपण ह्या बटाटू आळमाळ थोडंसं चुरीने कपती मोजी लई लुये। हावडा आपण साबुदाणा आणि बटाटा आणि मसळी लेसू। જેટલો आपण साबुदाणा आणि बटाटा आणि मसळी तेटલું ते तळान त्या कढई में फुटीने म्हणजे डिलपेने उठतो साबुदाणा। या पद्धती मिक्स कर लेसू। हावडा आपण शेंगदाणा कूट लाखी लई लुये, अद्रक किशेलुये ते लाखी लेसू, अर्धो चमचो जीरू लाखेलुये, मीठू लाखी लेसू અને अर्धो चमचो साखर लाखेली आहे અને अर्धो लिंबू लई लो आहे, अर्धा लिंबूनो जे रस आहे ते आपण ह्या लाखी लेसू।
आणि हावडा आपण बठ्ठा वस्तू मिक्स करीने मसळी लेसू. आणि આ જે બટું પ્રમાણે હોય કપથી લઈ લઈએ, તમારા ઘેર में जे पण वाटकी હશે તે વાટકીના પ્રમાણથી તમે આ બઠ્ઠું લઈ શકો. હાવડા આપણું આ બઠ્ઠું મિશ્રણ તૈયાર થઈ ગયેલું છે. ઘેર में જે લહાન પોર્યા હશે તો આ પ્રોસેસ સુધી કરીને आपण तिने गोळो काढीने મૂકી દેશું. અને નંતર તે હાવડાઈને અમે हिरवा मरचा आणि लाल समार आपने जे જેટલું તીખું લાગતું હશે તે પદ્ધતિ લાખીને મિક્સ કરી લેશું. હવે મરચાં અને સમારને आपण વ્યવસ્થિત મિક્સ કરી લેશું. તેટલે ખાવડા आपण ह्या एक चटणी साबुदाणा वडांजोडे खावान करतात ते चटणी सुद्धा बनीने या तयार થઈ गेली आहे. तिनं व्हिडिओ मारत ती शूट करायला रही गेलो होतो. આપણે हे मिश्रण तयार થઈ गेલું आहे, तिनं आपण हाडा वडा तयार कर लेसू. आज जे साबुदाणा जे मिश्रण आहे ते हातने खूप चिटकज म्हणून एक डिश में आपण पाणी लई लेलू आहे आणि पाणीने हाती आपण वडा आणि तयार कर लेसू. आणि या गुळाने आपण या पद्धती एकदम चिपटाच वडा करा नाही, चिपटा वडा जे कर्या तर ते वचमेती सुद्धा एकदम व्यवस्थित तळाय जात आणि मस्त पोचा बी थात, म्हणजे फुगत बी ते वडा एकदम मस्त. या पद्धती चिपटा आपण वडा बनाईने डिश में काढी लेसू. एवाच पद्धती बठ्ठा वडा आहे ते आपण तयार कर लेसू. आणि आपला इटला मिश्रण में मीडियम साईजना 18 ते 20 साबुदाणा वडा बनीने तयार થઈ જાય. या आपण कढई में तेल गरम करायला મૂકેલું आहे. पहिले तेल गरम થયેલું કે નહીં पहिले ते आपण चेक कर लेसू. तेल આપણું या गरम થઈ ગયેલું आहे. हावडा आपण गॅस मध्यम करसू आणि मध्यम गॅस पे साबुदाणा वडा तळी लेसू. कढई में एक साथे जास्त साबुदाणा वडा न लागता या हुए तन वडा लाखीने तळी लई रे. आणि साबुदाणा वडा लाखानंतर ती આપણે झारो वगैरे काहीच लगडार नाही, मग 30 ते 40 सेकंद साबुदाणा वडा आणि तीच आपण तळावा देसू. आणि एकदा आपला साबुदाणा वडा व्यवस्थित सेट थया, थोडंसं जे बुडबुडे आहे ते कमी थया की नंतरच आपण साबुदाणा वडा आणि पलटाई लेવાનું आहे. તમે देखी शकत की जे बुडबुडे आहे ते सुद्धा थोडासा कमी થઈ गेला आहे. हावडा आपण साबुदाणा वडा आणि पलटाई लेसू. साबुदाणा वडा शक्यतो मध्यम गॅस पे तळाना आहे, नाही तर सुद्धा की साबुदाणा वडा उच्च तो एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत થઈ જાય, पण वचमेती ते थोडासा कच्चा रही जाय. म्हणून या पद्धतीचे आपण साबुदाणा वडा तळ्या ते बाहेर तिथे कुरकुरीत रीत थशे आणि वचमेती एकदम मस्त फुगशे सुद्धा आणि एकदम वचमेती व्यवस्थित तळे पण जसे.
वडानो गोल्डन कलर આવે ત્યાં સુધી आपण તેને તળી લેશું. वडा तळाने थोडंसं टाइम लागच, एकदम पेशन्स ते आपण वडाने तळी लेसू. या आपला एकदम परफेक्ट गोल्डन कलर पे साबुदाणा वडा जे छे ते तळाई जायला आहे, તેને आपण आवडा डिश में काढी लेसू. एवाच पद्धती आपण बट्टा जे साबुदाणा वडा आहे त्यांने तळी लेसू. તમે देखी शकत की साबुदाणा वडा उच्चाती एकदम परफेक्ट कुरकुरीत थयेला आहे आणि वचमेती सुद्धा तोडीने देखाडूच एकदम मस्त आपला साबुदाणा वडा फुगेला सुद्धा आहे आणि एकदम पोचा तयार थयला होता. एवाच पद्धती आपला एकदम परफेक्ट साबुदाणा वडा बनीने तयार થઈ जायला आहे. रेसिपी गमी वशे तो रेसिपीने लाईक करोजो, शेअर करजो તમારા फ्रेंड्स फॅमिली जोडे અને એવા જ આપના પારંપરિક રેસિપીઝ દેખાણ કરતા ગુજર રંધકને સબસ્ક્રાઈબ કરો અને વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાણ ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો. ધન્યવાદ.